फक्त एवढंच ठेवायचं की लाज बाळगायची नाही. लाज बाळगली की समजायचं की संपलं. कारण हसणारे आपल्याला भरपूर असतात. मला पण पहिले हसणारे खूप होते. कारण तर आता इथं पावटे आणि मटकी भिजायला ठेवते, म्हणजे मला एवढे बस होते. म्हणजे कसं दुकानातनं आल्यावर तयारी असते ना की आईची शिकवण मात्र एक उपयोगाला पडते की म्हणजे तयारी असते की आपण काहीही करू शकतो. म्हणजे पटकन अर्धा तासाचं काम आपलं पंधरा मिनटात होऊन जातं. तर हे मोड काढायला ठेवणार आहे दोन्ही, आणि मसूर तर मी ठेवलेत, मसूर भिजवून ठेवले होते. आता हे धुवून घेते स्वच्छ आणि पाणी ठेवते त्याच्यामध्ये. हे धुवून घेते मी पहिले. एकावर एक ठेवून देते, म्हणजे ते संध्याकाळपर्यंत होईल. तोपर्यंत मी दुकानातनं माझी कामं आवरून येणार आणि संध्याकाळी हे मोड काढायला ठेवणार. तर ह्याला मोड काढायला ठेवते, हे सकाळीच ठेवले होते. नमस्कार, मी अंजली, स्वागत आहे तुमचं अजून एक नवीन व्हिडिओमध्ये. कशात सगळे मला नक्कीच सांगा कमेंट करून. सगळे मस्त असतील, स्वस्त असतील अशी स्वामीचरणी प्रार्थना. तर कालच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दाखवलं होतं की मस्तपैकी मोड आणायला मी मटकी मूग सॉरी मटकी मसूर आणि पावटे ठेवले होते. काल दुपारी ठेवले होते मी, त्याच्यानंतर रात्री मी तसेच ठेवले होते. मी कोणतेही असं वापरत नाही, चाळण वगैरे वापरत नाही. चाळण वापरली तर मी मसूर फक्त चाळणमध्ये ठेवले होते, पण बाकी मटकी आणि पावटे. तर आपण बघूया आता त्या मटकी, पावटे आणि मसूरला किती मोड आलेत ते. आणि मस्त आपल्याला इझी पडून जातं. तर मी दाखवते, चला. तर एक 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 घेते. आज कॅमेरा पकडायला कोण नाही, मुलं गेलेत बाहेर. आणि हा इकडे माझं, थांबा एक मिनटं दाखवते, फिरवावं लागतं. दुकान मांडलंय मी, दुकान. तर हे मसूर बघू शकता, मसूरला पण एका दिवसात किती मोड आलेत ते. आणि जर पटकन जर कशाला मोड, हे बघा, हे खाली असे राहिले, खालचा भाग असाच राहिला, पण वरती बघा, हे मी काही लक्ष दिलं नाही, पण आता हे अर्धे ठेवून घेणार. पण एका दिवसात आपल्या मटकीला बघा एवढे असे मोड येतात एक दिवसात. आता हे मी बाकीचे ह्याच्यामध्ये ठेवेन. आता पावट्याला चेक करूया किती, हे कसे जड असतात ना थोडे, तर याला बघा आलेत पण एवढे नाही. हे सकाळी मी वॉश करून ठेवले होते पाणी आलं तेव्हा, पण आता हे दुपारपर्यंत मस्तपैकी येतील. आणि सोमवार मंगळवार दोन दिवस, आज संडे, आज संडेचाच व्लॉग बनवते मी.
तर एवढे नाही आले, पण सर्वात जास्त जर मोड कोणत्याही कडधान्याला ते म्हणजे मटकी आणि मुगाला सर्वात पटकन मोड येतात. माऊ आमचा बसलाय बघा तिथे. तर चला मी हे पहिलं आवरून ठेवते. तर चला हे बघू शकता तुम्ही आता, आणि प्रत्येकाला काय माहितीच आहे, पण मटकी कशी पहिली भाजी करताना मला एवढं माहीत नव्हतं, पण मटकी पहिले आपण शिजून घ्यायची असते हळद आणि मीठ टाकून, म्हणजे कसं ती पचायला जड असते ना त्याच्यासाठी. तर आता हे आता नाही करणार आहे मी, ही तयारी करून ठेवली मी उद्याची परवाची अशी, म्हणजे दुकानातून आलं की कसं पटकन करण्यासाठी. तर हे बघू शकता झटकीपट असा. बिचारा माऊचं आमचं खाणं संपलंय, तर बिचारा वाट बघतोय, दुसरं काहीच खात नाही ना बाबा माझा. ओ दादा गेलाय खाऊ आणायला, माऊचा पेटफूड आणायला गेलाय. आलं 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 बा, लिप्स केवढे आहेत माझ्या माऊचे बघा. बिचारा बिचारा नाराज झालाय, सकाळपर्यंत होतं. ओ बघा आहे ना किती गोंडस पण आहे आणि एकदम निरागस. निरागस आहेस तू का चॅप्टर आहेस? काही म्हणजे ताईंच्या कमेंट होत्या मला की घरगुती म्हणजे घरी बसून कोणता आपण व्यवसाय करू शकतो. तर पहिल्यांदा मी आठ नऊ वर्ष मी घरातूनच केलं आणि त्याच्यानंतर सांगितली होती स्टोरी की माझे वडील वारल्याच्या नंतर म्हणजे एकदम मी डिप्रेशनमध्ये गेले होते. मग त्याच्यानंतर मी मठात गेले होते. मठात गेल्याच्या नंतर मी स्वामींना बोलले होते, असं मी बघायला गेलं तर मी काहीच मागत नाही कधी देवाकडे, कारण देवाने खूप काही दिलेलं आहे मला, खूप म्हणजे खूप काही दिलेलं आहे, म्हणजे अपेक्षेपेक्षा खूप दिलेलं आहे काय. आणि मेन म्हणजे कसं पैसा वगैरे काहीच नसतं, मेन म्हणजे आपलं कुटुंब चांगलं पाहिजे. कुटुंब जर चांगलं असेल ना तर सगळं काही तुम्ही मिळवू शकता असे. तर त्याच्यानंतर मी बंद केलं होतं, दोन वर्षानंतर बंद केलं होतं. त्याच्यानंतर मग मी वडील वारल्याच्या नंतर मी नंतर मग परत बोलली तुम्हाला, जसं की मठात गेली, हो ये मठात गेली होती. त्याच्यानंतर मग त्याच्या दुसऱ्याच दिवशी मी चालू केलं. माओ माऊचं बघू ते पहिलं काय, हे घे, हे खा तो सर, हे खा, त्याला काय हे हम्म ते खा. मठात गेली होती. मठात गेल्याच्या नंतर दुसऱ्या दिवशीपासूनच मी माझा घरातून दोन तीन दिवसच ते चपाती ऑर्डर चालू केलं आणि त्याच्या तिसऱ्या दिवशी मी दुकान चालू केलं स्वतःचं. आणि त्याच्यानंतर बायका वाढत गेल्या, ऑर्डर वाढत गेल्या. आता बाहेर बाहेर पण माझ्या चपात्या जातात अशा. आणि बस चपात्यांचं आहेच, पण ते कसं आपल्याला हॉटेल मिळाले पाहिजेत. तुम्ही तुमच्या मिस्टरांना सांगू शकता की बाहेर मुंबई साईडला असे बघू शकतात, पण सर्वात जर बेस्ट असेल ना तर तुम्ही शिवण शिवण क्लास जर आपण शिकलो ना, हम्म येते बस.
शिवण क्लास शिकलं तर शिवण क्लासचं पण खूपच आता एक ब्लाऊज शिवला तरी किती म्हणजे माझ्या इथेच एक कामाला येतात, त्यांच्या त्यांची मुलगी आहे, तीच शिक्षण खूप झालं तिचं, पण लहान मुला मुलामुळे कसं करता येत नाही, बाहेर जॉब करू शकत नाही, तर ती शिवण क्लास शिकले. दिवसाला दोन तीन ब्लाऊज शिवले तरी म्हणजे नोकरी करायची गरजच नाही, एवढा धंदा. फक्त एवढंच ठेवायचं की लाज बाळगायची नाही, लाज बाळगली की समजायचं की संपलं. कारण हसणारे आपल्याला भरपूर असतात, मला पण पहिले हसणारे खूप होते, कारण कसं द्यायला कोण नसतं आपल्याला. तर त्याच्यासाठी हे मी ट्रेंडिंग जे चालतात आपल्याला डेलीच्या नीड असतात ना, की दुधाचं आपण करू शकतो, दूध दूध सप्लायचं, पण ते घरी बसून नाही, पण घरगुती असे तुम्ही करू शकता. तर एक तर टिफिन सेवा ह्या तर नॉर्मल आहेत, पण या ज्या म्हणजे कशा नॉर्मल झाल्यात, कोणीही करतात, पण त्यातनं त्यात मी तुम्हाला आता म्हणजे मी आता एवढं बाहेर म्हणजे मला म्हणजे पडला म्हणजे पडायला लागल्यापासून समजतं आहे की एकतर गरम मसाले पॅकिंग म्हणजे आपण घरात आणायचे, छोटे छोटे पॅकेट बनवायचे आणि ते सप्लाय करायचे, ते एक झालं. त्याच्यानंतर मसाले, मसाले पण आपण बनवू शकतो. मसाले आजूबाजूला तुम्ही म्हणजे विकलात ना, म्हणजे तुमच्या भाजीपाल्याचा आत्ताच्या महागाईच्या ह्याच्यात खर्च सुटला ना तरी बस होतं. त्याच्यानंतर परकर परकर स्टिचिंग असतं ना, ते एक करू शकता तुम्ही, किंवा ब्लाऊज ब्लाऊज आपण शिलाई म्हणजे ते कोर्स करावा लागणार. त्याच्यानंतर अजून महिलांचं एक म्हणजे कसं त्याच्यासाठी ब्युटी पार्लरचं ह्या गोष्टी आहेत, पण घर बसल्या मूल सांभाळून तर हे तुम्ही हमखास करू शकता. फक्त त्याच्यासाठी कसं चौकशी करायला लावायची. मसाले पॅकिंग एक म्हणजे चपाती भाकरी, एक भाकरी वीस रुपयाला जाते. मला कसा टाईम मिळत नाही त्याच्यामुळे मी ते करत नाही, कारण घरात पण थोडा वेळ द्यावा लागतो ना त्याच्यासाठी, म्हणून मी भाकरी वगैरे काय करत नाही, फक्त माझा चपाती सप्लायचाच व्यवसाय आहे. त्याच्यानंतर आता सर्रास चाललेला साडी साडी मॅक्सी ह्या म्हणजे ऑनलाईन हे खूपच चाललं आहे. किंवा तुम्ही तुमच्या घरी बसून तुमचे जर आपले शब्द नीट असतील ना तर बरोबर आपल्या इथे येतात. असे खूप असे दिमाग लावलात ना तर आपल्या घ घरगुती जेवढ्या नीड्स असतात तेवढ्या तुम्ही विचार करून नेमक्या नेमक्या हे करून कसं बाहेर विचारू शकता की ह्या ह्या वस्तू तुम्ही घ्याल का. सुरुवात करायची, पहिलं थोडंफार नुकसान होतं आपलं, पण प्रत्येक वेळी नुकसान होत नाही, कारण कसं आपण पहिलं पाऊल टा टाकावं लागतं, त्याच्यानंतरच आपल्याला हे होतं ना. त्याच्यासाठी पहिलं तुम्ही चौकशी करा, त्याच्यानंतर मग. पण गरम मसाल्याचा व्यवसाय बेस्ट आहे, कारण ते कसं वर्षभर चालणार आहे असं. गरम मसाला म्हणजे मिरची पावडरचा मिरची पावडर आणि गरम मसाला, खडा गरम मसाला ह्या गोष्टी आहेत ना चालतातच, कारण प्रत्येकाच्या घरात या गोष्टी लागतातच ना, त्याच्यासाठी बोलते.
म्हणजे पॅकिंग करायचे छोटे छोटे आणि ते दुकानदाराला विचारायचे किंवा बाहेर असे वि विचारायचे. आपली ओळख तर असतेच ना एवढी. तर असं आहे. ट्युशन वगैरे ह्या नॉर्मल गोष्टी झाल्यात, पण ह्या घरात ज्या आपल्या रोजच्या अन्नधान्याच्या ज्या गोष्टी आहेत ना त्या तुम्ही विचारू शकता. म्हणजे घरी बसून तुम्ही दोन पैसे कमवू शकता या गोष्टी. यूट्यूब तर आहेच, पण यूट्यूबला कसं जास्त वेळ द्यावा लागतो. आता माझंच बघा किती वर्ष तरी यूट्यूबकडून मला खूप काय मिळालं आहे, माझा गॅप पण तेवढा पडला आहे. तर असं आहे. पण त्याच्यापेक्षा हे रोजचं जे आहे ना बेस्ट. त्याच्याबरोबर तुम्ही चपातीचा व्यवसाय करायचा असेल तुम्हाला तर तुम्ही आजूबाजूचे हॉटेल असतात ना तिथे जाऊन चौकशी करायची किंवा बाहेर तुमचे मिस्टर कामाला जातात तिकडे जाऊन एक दोन असे हॉटेल बघायचे की तिथे आपल्या चपात्या गेल्या पाहिजेत असं. कारण आपण विचारल्याशिवाय समोरचं पण आपल्याला सांगू शकत नाही. पहिले ते सॅम्पल मागतात, त्यांना सॅम्पल आवडलं की ऑर्डर चालू. मी पण पहिलं वीस चपात्यापासून चालू केलं होतं, त्याच्यानंतर माझा मोठा एवढा व्यवसाय झाला ना. तर असं आहे. तर चला.